त्यांना
साहेब हे असून महाराष्ट्र
त्यांना पुढे ते आहेत का याच्यामध्ये? कार्यकारिणीमध्ये आहेत का ते?
नाही, राहू द्या, चला.
तुम्ही व्हिडिओ काढताय ना? ओके, एकच मिनिट थांबा. दिले तुझा आहे ना रे?
साहेब तथा प्रकाश आंबेडकर हे असून महाराष्ट्र तसेच राज्य प्रवक्ते राज आटकुरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण इथं कामगार माथाडी कामगार युनियनची आज शाखा ओपन केली. खऱ्या अर्थानं जो शोषित पीडित वंचित कामगार आहे, आतापर्यंत आपण बघतो की ज्या ज्या माथाड्या आहेत, ज्या प्रस्थापितांच्या माथाड्या आहेत, त्या फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी, फक्त पैशा पायी फक्त त्यांनी माथाडी चालू केलेली. कुठलीही माथाडी ही रजिस्टर्ड नाही असून फक्त ही वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन ही रजिस्टर्ड संस्था असल्या कारणाने तुम्हाला कुठल्याही कारणाने घाबरायचं कारण नाही. ही जो जो इथं शोषित पीडित वंचित कामगार आहे त्याला खऱ्या अर्थाने तुम्ही वाचा फोडण्याचं काम, त्याला न्याय मिळवून देण्याचं काम तुमच्या माध्यमातून होईल अशी अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतो आणि तुम्हाला पुढील कार्यास शुभेच्छा देतो. इथं थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. साहेब तथा प्रकाश आंबेडकर हे असून महाराष्ट्राचे प्रदेश सरचिटणीस सुरेशजी मोहिते साहेब तसेच राज्य प्रवक्ते राज आटकुरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण इथं कामगार माथाडी कामगार युनियनची आज शाखा ओपन केली. खऱ्या अर्थानं जो शोषित पीडित वंचित कामगार आहे.
बापू बाजूला सर, व्हिडिओ काढतायत. बापू तिकडे सर, व्हिडिओ काढतायत. एकदा आलं का दहा?
आता मान्यवरांना विनंती करा.
बोलायचं आहे? हा, या इकडे चला. सगळ्यांचं नाव घ्या, चला बोलायला.
या ठिकाणी सी आर ग्रुपचे जिल्हा अध्यक्ष आमचे परम मित्र विनोदजी साळवे हे आपलं मनोगत व्यक्त करतील. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
या ठिकाणी आमचे मित्र माथाडी कामगार संघटनेचे वंचित बहुजन आघाडी माथाडी कामगार संघटनेचे संजय भाऊ कुलकर्णी यांनी दोन शब्द बोलायची मला जी संधी दिलेली आहे त्याबद्दल मी एवढंच सांगू इच्छितो.
आता
वंचित बहुजन आघाडी माथाडी रोजगार ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन कामशेत शहरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा हा उपक्रम यांनी राबवलेला आहे.
हे काय काना फाट्यापाशी काना फाटा
हा उपक्रम राबवत असताना त्यांनी आम्हाला देखील विचारलं की बाबा इथं हा उपक्रम आम्हाला राबवायचा आहे. आज कामशेत शहरामध्ये जवळजवळ पाचशे सहाशे हजार लोकांचा इथं नाका उभा राहिला जातो. या नाक्यावरती अतिशय घाणेरड्या प्रकारचा कृत्य होत आहे. इथं तसं सांगायला जर गेलं तर नागरिक हा दुसऱ्या भागातला असो नाही तर प्रॉपर गावचा असो, नागरिक हा भारतीय नागरिक आहे. त्याच्यावरती होणारा अत्याचार, त्यांना कामाला घेऊन जातात, त्यांना पैसे दिले जात नाही, त्यांना मारहाण होते उद्या, पण त्याच्याकडे जर आपण खऱ्या अर्थाने लक्ष दिलं तर त्याच्याकडे मनुष्य म्हणून बघा, तुम्ही त्यांच्यावरती अत्याचार करू नका. आणि त्या अत्याचारासाठी आज संजय भाऊ कुलकर्णी यांच्या
रिक्षा चालक मालक संघटनेचे आमचे सहकारी मित्र सोमनाथ भाऊ गायके यांचा देखील या ठिकाणी सत्कार होतोय. संजयजी राठोड साहेब यांना विनंती करेन की सोमनाथ गायकेंचा सत्कार करावा. अध्यक्ष या.
या इकडे या. अहो इकडे या. वाघमारे या इकडे. अहो इकडे या. अहो इकडे या. अहो या या म्हणतोय आम्ही, तुम्ही नाही म्हणताय.